मध्यमवर्ग जो आहे त्यांनी हा व्यवसायाकडे थोडं एक नवीन संधी आणि मुख्य व्यवसाय म्हणून जर बघितलं बघितलं तर त्याच्यातून खूप चांगली उलाढाल होऊन त्यांची अर्थार्जन होऊ शकतं त्यांचं.
मित्रांनो, सांगायचं एवढंच की व्यवसाय करा एवढंच म्हणणं आहे. आता यांनी जेवढी माहिती सांगितली त्याच्यात एकच कळतळीची विनंती दिसते त्यांची की व्यवसायाच्या पाठीमागे लागलं पाहिजे, नोकरीच्या पाठीमागे न लागता. कारण आजकाल व्यवसायातून जी संधी उपलब्ध होऊ शकते, नोकरीमधून तेवढा उत्पन्न पण भेटत नाही.
नमस्कार, माझं नाव- रोहित पानसरे, डाळज नंबर दोन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर शेळीपालन हा शेती निगडीत व्यवसाय असून महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर त्यामध्ये सध्या महाराष्ट्रात बिटल या शेळीची फार मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली असून सध्या त्यामध्ये मागणीच्या तुलनेत पुरवठा हा कमी होत आहे आणि तो पुरवठा मागणी याचा मेळ बसतो न बसतो त्यामध्ये त्यामुळे सर्वसामान्य शेळीपालकांची, शेतकऱ्यांची, जे नवीन याच्यात येऊ इच्छितात अशा लोकांची फसवणूक होण्याची शक्यता जास्त आहे आणि तसं होत आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्रातील शंभर एक शेळीपालकांनी बिटलमधून थोडेफार प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या हिशोबाने पैसे देऊन फंडिंग एकत्र करून आज महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धा व प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याचा मुख्य उद्देश हा बिटल शेळीचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार व्हावा आणि नवीन जे तरुण येत आहेत सध्या, म्हणजे दरवर्षी बारा चौदा लाख हे ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडत आहेत, बारावी होऊन बाहेर पडत आहेत तेवढी नवीन पिढी, तर तेवढे जॉब्स नाही आहेत, गव्हर्नमेंट पण देऊ शकत नाही आणि प्रायव्हेटमध्ये पण तेवढे जॉब नाही. तर शेती निगडीत हा एक असा व्यवसाय आहे की त्याच्यातून तरुण शेळीपालक हा जास्तीत जास्त अर्थार्जन करू शकतो. तर हा सगळे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून ह्या ब्रीडला जास्तीत जास्त कसा प्रचार आणि प्रसार होईल महाराष्ट्रात ह्या दृष्टीने आपण हे स्पर्धा व प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
तर मित्रांनो, एक मराठी उद्योजक तयार व्हावा आणि नोकरी करणारे सगळेच नसतात आणि नोकरी आजकाल उपलब्ध नाही, पण उद्योजक करून किंवा उद्योग करून मोठा उद्योजक होऊ शकतो या दृष्टिकोनातून यांनी एक प्रदर्शन आयोजित केलं होतं आणि याला भरपूर सारे लोक आलेले आहेत. तर सर, याच्यात समाजातील कोणता घटक यामध्ये जास्त प्रमाणात आहे हे थोडक्यात सांगा मला.
याच्यात समाजातील कुठला घटक म्हटलं तर शेळीपालनाकडं अजूनही कमी दर्जाचा व्यवसाय म्हणून बघितलं जातो आणि त्यामुळे एक तर ज्याच्याकडे काही शेती नाही अशी तर लोक एक दहा पाच शेळ्या घेऊन फिरस्ती असते ते, किंवा जे खूप मोठे लोक आहेत, कोट्यधीश आहेत आणि त्यांना कळतंय याचं अर्थकारण कळतंय असे लोक आहेत. जे मध्यमवर्गीय लोक आहेत ते अजूनही ह्याच्याकडे हा माझा व्यवसाय नाही किंवा मी ह्याच्यासाठी बोललो नाही किंवा ह्याची तेवढी कॅपॅबिलिटी नाही असं बोलून अजून सुद्धा मध्यम वर्ग जो मिडल क्लास वर्ग आहे तो याच्यापासून फार दूर आहे.
व्यवसाय
तर जे लोक ज्यांच्याकडे काही नाही म्हणून व्यवसाय करतात साहेब, असे लोक याच्यातून भरपूर पैसे कमवून आहेत. आणि जे प्रॉपर बिझनेसमॅन माइंडेड वागतात आहेत असे लोक पण याच्यात आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, दोनशे दोनशे फार्मचे दोनशे प्राण्यांचे दोन फार्म हे माझ्याकडे मॅनेजमेंट बघा म्हणून आलेले आहेत. तर मला याच्यातून एकच समजलं की जो खरंच बिझनेस माइंडेड वागतोय त्याला कळतं याच्यातून काय येणार आहे, आणि ज्याच्याकडे काय नाही त्याला पण समजतं याच्यात काय येणार आहे. मध्यम वर्ग जो आहे त्यांनी हा व्यवसायाकडे थोडं एक नवीन संधी आणि मुख्य व्यवसाय म्हणून जर बघितलं बघितलं तर त्याच्यातून खूप चांगली उलाढाल होऊन त्यांची अर्थार्जन होऊ शकतं त्यांचं.
तर सर, महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये भरपूर असे ब्रीड आहेत, पण तुम्ही बिटलच का निवडली हे थोडक्यात आम्हाला सांगा.
तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये उस्मानाबादी, तुमचे कोकणच्या साईडची एक आणि संगमनेरी ह्या तीन मुख्य ब्रीड आहेत. त्यात पण उस्मानाबादी हा जवळपास काळ्या कलरमध्ये येते आणि बाकी पण संगमनेरी किंवा तिकडचा असेल जो असा काळा डब्बा कलर किंवा लाल डब्बा कलर जे असतात अशा मिक्स कलरमध्ये येतात. आणि भारतात तीस चाळीस ब्रीड आहेत, पण त्या तीस चाळीस ब्रीडमध्ये एकमेव बिटल अशी ब्रीड आहे की ती आपल्या उस्मानाबादीशी तुलनेने फार मिळते जुळते आहे कलरच्या दृष्टीने आणि इतर दृष्टीने. तर बिटल ही शेळी जास्त दूध देणारी, जास्त आकाराने मोठी असणारी, जास्त वजनवाढ घेणारी आणि कमी दिवसात जास्त वजनवाढ जेणेकरून त्याच्यातून मांस उत्पादन जास्त होईल, हे सगळ्या गोष्टी मिळून आल्यामुळं आणि पहिल्यापासून लोकांना एक काळा कलर बघायची सवय झाली. म्हणजे आपल्या कुठल्या देवाला जरी कुठलं बोकड कापायचं झालं तर माणूस काय म्हणतो, काळं द्या. आणि काळा ह्या बिटलमध्ये मेन कलर असल्यामुळं असे अनेक कलर आहेत बिटलमध्ये की ज्याला आपण ते ते पण शुद्ध बिटल आहेच, त्याला आपण काळा कलर नाही म्हणून बिटल म्हणू शकत नाही असं नाही. पण आपल्या महाराष्ट्राला जे कॅच झाले ब्लॅक काळा कलर, यामुळं बिटल ही जात बऱ्यापैकी महाराष्ट्रात निवडली गेली आहे. आपल्या उस्मानाबादीशी मिळते जुळते आहे, पण कम्पॅरेटिव्हली उस्मानाबादपेक्षा फार ॲडव्हान्स ही जात आहे.
हो. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच की व्यवसाय करा एवढंच म्हणणं आहे. आता यांनी जेवढी माहिती सांगितली त्याच्यात एकच कळतळीची विनंती दिसते त्यांची की व्यवसायाच्या पाठीमागे लागलं पाहिजे, नोकरीच्या पाठीमागे न लागता. कारण आजकाल व्यवसायातून जी संधी उपलब्ध होऊ शकते, नोकरीमधून तेवढा उत्पन्न पण भेटत नाही. या दृष्टिकोनातून यांनी आज हे प्रदर्शन ठेवले आणि ते सक्सेसरित्या पार पडले. इथून पुढे पण अशीच मोठ्या प्रमाणात प्रदर्शन स्पर्धा राहतील यांच्या, त्या टायमाला पण ते आपल्याला कळवतील आणि त्या ठिकाणी तुम्ही पण तुमचा सहभाग घेऊन तुमचा उद्योग वाढवण्यासाठी येऊ शकता. धन्यवाद.